जी एक भावना आहे ती या सगळ्या बोलू इच्छित नाही, पण मला सांगायची आहे. आम्हा महिलांचं फार वेगळं असतं. आज जर यांनी माझं तिकीट काढलं 10 रुपयाचं, तर उद्या माझं काही काम नसलं तरी मी त्यांच्यासोबत जाईन आणि त्यांचं तिकीट काढेन. त्यामुळे ह्या ज्या महिला आलेल्या आहेत त्यांचा जो विश्वास आहे तुमच्यावर, तुमचा विजय अटळ आहे भाऊ. आणि अमोल भाऊंचं म्हणणं अर्धवट राहिलं म्हणून आज मी इथे बोलायला आली. अमोल भाऊ, तुम्ही अर्धवट बोलले. आमच्या खिशात पत्ते आहेत, तुमच्याकडे पत्ते असले तर आमच्या खिशात पण पत्ते आहेत. हे अर्धवट बोलणं झालं. आमच्याकडे हुकुमाचा एक्का आहे, मला त्यांना सांगायचं. आज जर भाऊ तुमच्या इथे तुमच्या कुटुंबातलं माहीत होतंय, 13 दिवसात भाऊ तुमच्या इथे तिथे हजेरी लावतायत. आज तुमच्या घरातलं लग्न आहे, भाऊ तिथे हजेरी लावतायत. तुमचं नवीन घर बांधलंय, तिथे हजेरी लावतायत. अजून का कुठला आमदार पाहिजे आपल्याला? हाच आमदार पाहिजे आपल्याला. आपली सुखदुःख ज्याला आपण निस्वार्थपणे किंवा निर्भीडपणे सांगू शकतोय, भाऊ आज आम्हाला हा हा प्रॉब्लेम आला, मग तो कुठल्याही लेवलचा असू दे, आपण जर बिंदास सांगू शकतो तर आपल्याला असंच नेतृत्व पाहिजे. घड्याळ तेच वेळ नव्हे, आता कसली वेळ आली, आता हीच वेळ आलेली आहे. आपल्या ज्या ज्या वेळेला पापाचा घडा भरला जातो त्या वेळेला श्रीकृष्णाला यावंच लागतं आणि हीच ती वेळ आहे, श्रीकृष्णाने अवतार घ्यावा अशी मी विनंती करते. बस एवढंच बोलायचं होतं, तयारी नव्हती पण खूप काय बोलायचं होतं. या आलेल्या महिलांचं पण विशेष स्वागत करते मी. आणि राष्ट्रवादी पक्षच असा आहे की तिथे कधीच महिला आणि पुरुष हा भेदभाव कधीच केला जात नाही. धन्यवाद, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.